मित्रांनो, आज तारीख आहे 30 ऑक्टोबर आणि तुम्ही बघू शकता की आपल्या तूर पिकाला साधारणतः 10 ते 15% फुलधारणा होत आहे. आता जर बघितलं तर गेल्या मागच्या 8-15 दिवसामध्ये वातावरण संपूर्ण महाराष्ट्रभर खराब होतं, ज्यामध्ये अवकाळी पाऊस असेल, त्याचबरोबर धुरी धुके आणि कुठं कुठं तर खूपच जास्त पाऊस झाला, कुठं कुठं कमी झाला. आता आपल्या भागामध्ये बराचसा पाऊस झाला, परंतु त्याने नुकसान नाही झालं. तूर पिकासाठी ते थोडंसं फायद्याचं ठरलं. म्हणजे आता आपलं जरी बागायती क्षेत्र आहे, काही लोकांचे कोरडवाहू क्षेत्र आहे, तर त्यासाठी ते थोडंफार चांगलंच ठरलं. आता त्याच्यामध्ये मका असो, सोयाबीन असो, कपाशी असो, ह्या पिकांचं भरपूर नुकसान आहे. आता जर बघितलं तर आजचा व्हिडिओ जो आपण बनवतो आहोत त्याच्यामध्ये एकंदरीत सूर्यप्रकाश पडलेला आहे आणि यानंतर वातावरण संपूर्ण महाराष्ट्रावर कोरडंच राहील असा एक अंदाज आहे. जर बघितलं तर इकडे तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने सध्या अवस्थेमध्ये आपलं तूर पीक आहे. जर बघितलं तर आता हा 1.5 एकराचा प्लॉट आहे. याच्यामध्ये आपलं जे अंतर आहे हे 12 फूट आहे इकडे आणि इकडे, ते अंतर थोडंसं जास्त झालेलं आहे. मधात आपण काहीतरी लागवड करण्याचा प्रयत्न करणार आहे. एकंदरीत गहू वगैरे याच्यामध्ये येऊ शकतो, फक्त 4च फूट त्याच्यामध्ये घेऊन. आता कित्येक शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की याच्यामध्ये हरभरासुद्धा होतो आणि कित्येक शेतकऱ्यांचं त्याच्यात म्हणणं आहे की याच्यात हरभरा येत नाही, त्यामुळे ते आपण कॅन्सल करण्याचा थोडासा प्रयत्न आहे. मग दुसरं अजून जर म्हटलं याच्यामध्ये तर मका वगैरे, परंतु काय होईल एकंदरीत हे सगळं तूर पीक आणि त्याच्या त्या गोष्टी, त्याच्यामध्ये मका जर असला तर ते तूर पीक आपल्याला काढायला थोडासा त्रास होईल, असं एकंदरीत होईल. व्हिडिओ आज जो बनवत आहे त्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर मागे आपण पाने गुंडाळणारी जी अळी होती त्याच्यासाठी आपण कीटकनाशक घेतलं होतं आणि त्याचा जर प्रादुर्भाव आहे तो आता नामशेष झालेला आहे. वातावरण एकदम खराब होतं. कित्येक शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की तुम्ही ते वातावरण चांगलं झाल्यानंतर त्याचा एकंदरीत फवारणी घ्या, परंतु ज्या क्षेत्रामध्ये आपण गेलो म्हणजे काल परवाच त्याची फवारणी केली, त्याच्यामध्ये भरपूर पाने गुंडाळणाऱ्या अळीने प्रादुर्भाव केला होता. एक तो प्रादुर्भाव आणि दुसरं काय होते की इथं जे शेंडे असतात ते कित्येक अळ्यांनी खालून घेतलेले होते. म्हणजे जर इथं जर नुकसान केलं तर काय होतं की हे फुलं कळ्या यांचं पूर्ण नुकसान होतं. आतापर्यंत त्याचं नुकसान नव्हतं, कारण इथं जर त्यांनी डंक केला तर त्या काय व्हायचं की 4-5 फुटवे त्याला पुन्हा यायचे. परंतु आता एकंदरीत कणावर तूर आहे आणि कण इथे खराब होत होता, म्हणून काल ज्या क्षेत्रामध्ये आपण गेलो होतो तिथे खूप सारा त्याचा प्रादुर्भाव झालेला होता. आता ही फवारणी आपण लवकर घेतली, त्यामुळे ह्या बऱ्याचशा गोष्टी आपल्या टळल्या. तोच आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कशा पद्धतीने त्या फवारणीमुळे आता इथं बघा कित्येक पानं जे खराब झालेले होते ते आपले पूर्णपणे चांगले झाले. आता याच्यामध्ये आपण तुम्हाला मागचा जो व्हिडिओ बनवलेला आहे त्याच्यामध्ये आपण सांगितलेलं आहे फवारणीचा की कुठलं टॉनिक त्याच्यामध्ये घेतलेलं आहे, त्यामुळे आपल्याला बराचसा फायदा इथं बघायला मिळतोय. म्हणजे याला फवारणी करून 6-7 दिवस झाले, त्याच्यामध्ये बरेचसे फुटवे खूप चांगले आपल्याला असे दिसत आहे. आणि त्याच्यामध्ये काय होतं त्या टॉनिकचं की पांढऱ्या मुळांची वाढ आणि फुटवे, तर अशा पद्धतीने ते टॉनिक काम करते. ते जर म्हटलं मार्केटमध्ये खूप सारे टॉनिक आहेत, तुम्ही कुठलंही एक वापरू शकता. त्यासाठी अमिनो ॲसिड त्याच्यामध्ये असलं पाहिजेत. दुसरी गोष्ट, कीटकनाशक वापरताना तुम्ही कुठलंही स्वस्तात स्वस्त कीटकनाशक वापरा ज्याचा तुम्हाला पहिलं रिझल्ट भेटलेला आहे. तसंच आपण प्रोपेक्स सुपर त्याच्यामध्ये वापरलेलं होतं आणि त्याचा आपल्याला आधी रिझल्ट होता 2-3 पिकांवर आणि त्याचा एकंदरीत आत्ताही आपल्याला फायदा झाला. त्याच्यानंतर आता दुसऱ्या फवारणीमध्ये आपण चांगलं थोडंसं ज्याचा लाँग लास्टिंग टाईम पिरियड आहे तसं आपण एक वापरणार आहोत आणि त्याच्यामध्ये सुद्धा टॉनिक घ्यायचं की नाही ते सुद्धा आपण बघणार आहोत. कारण आता आपल्याला खूप सारे याच्यामध्ये फुलधारणा, फुलांसाठी एकंदरीत आपल्याला एक कुठलं तरी असं औषध घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये बूम फ्लावर खूप जुना आहे, धूम मधात यायचं ते बंद झालं, ते धूमचा खूप सारा चांगला फरक आपल्याला आणि फायदासुद्धा होता. अजून मार्केटमध्ये जर कुठलं चांगलं असेल तर तुम्ही ते कमेंटच्या माध्यमातून सांगा, दुसऱ्या फवारणीसाठी आपण ते घेण्याचा प्रयत्न करू. विशेष म्हणजे एकंदरीत आता जी सिच्युएशन आहे ह्यानंतर फवारणीवर जे काय आपलं सगळं अवलंबून आहे. म्हणजे फुलं चांगले आले आणि ते टिकून राहिले तरच आपलं एकंदरीत त्याचं रूपांतर शेंगांमध्ये होणे किंवा तो एकंदरीत पुढे तो दाणा पोसावणे ह्या पुढची आणि त्याच्या पुढची फवारणी याच्यामध्ये. आता दुसऱ्या फवारणीमध्ये आपल्याला खत घ्यायची काही आवश्यकता नाही, शेवटच्या फवारणीमध्येच आपण ते खत घेऊ. जर आपल्याला खालून टाकता आलं तर खालूनसुद्धा आपण सोडण्याचा प्रयत्न करू. सध्या परिस्थितीमध्ये आपल्याला पाणी देण्याची कुठलीच आवश्यकता नाही आहे, त्यामुळे फवारणीच्या माध्यमातून, तिसऱ्या फवारणीच्या माध्यमातून आपण त्याच्यामध्ये खत हे घेऊ. आता 05234 हे आपण जेव्हा सोयाबीन होतं, सोयाबीनसाठी वापरलेलं होतं, त्याचा फारसा आपल्याला फरक जाणवला. तुम्हीसुद्धा कमेंट करा की कुठल्या पद्धतीचं आणि कुठलं चांगलं असं खत आपण त्याच्यामध्ये घेऊ की ज्याचा चांगला रिझल्ट असेल. सगळ्यात महत्त्वाचं, आता तुम्ही कोणकोणती पिकं घेतात, काय घेतात ते सुद्धा तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा. हा जो आपला दीड एकराचा प्लॉट आहे त्याच्यामध्ये कुठंतरी अंतर कमी जास्त झालेलं आहे, त्यामुळे थोडंसं आपल्याला फटका बसेल. परंतु जर बघितलं कुठं कुठं 12 फूट अंतरसुद्धा झाकण्याच्या अवस्थेमध्ये आहे. म्हणजे तुम्हाला मी दाखवतो की अशा पद्धतीने जर आपली सगळ्या क्षेत्रातील तूर असती तर आपल्याला कुठंच काही अंतर जास्त झालं असं वाटलं नसतं. आता इथं बघा, इथं पूर्ण 12 फूट अंतर आहे आणि इथं काय झालं आहे की तुम्ही बघा त्याचे खोडं असे असे असे. आता अशा पद्धतीने जर संपूर्ण क्षेत्रामध्ये आपली तूर असती तर खूप चांगला त्याचा बेनिफिट आपल्याला असता. तुम्ही बघा की इथं खाली जर बघितले त्याचे सगळे खोडं आणि काही क्षेत्रामध्ये आपली कमी आहे, म्हणजे इकडे जर थोडंसं इकडे तिकडे गेलो तर त्याच्यामध्ये कमी आहे, परंतु इकडे चांगल्या पद्धतीने आपली तूर आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की एकंदरीत 12 फूट अंतर आहे तरी ते आता झाकेल, कारण अजून काहीच झालं नाही आहे. पूर्ण हे इकडून डांगील आणि हे इकडून डांगील अशा पद्धतीने. तर सांगायचा मुद्दा म्हणजे आजच्या परिस्थितीमध्ये अशा पद्धतीने तूर आहे आणि एकंदरीत दुसऱ्या फवारणीमध्ये आपल्याला काय काय घ्यायचं आहे ते सुद्धा तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा. तर मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो नवीन व्हिडिओ घेऊन.